आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक भोमनेस लक्ष्मीकांत बाब पार्शेकार त्या संस्थेचे अध्यक्ष बाकीचे सगळे पदाधिकारी त्यातून डॉक्टर उदय गावकर उदेश नाटेकार जे हा ज्यांना वैयक्तिक रित्या वळखता कितीशीच वर्ष हे सगळे संचालक आणि व्यवस्थापक भावना आणि सगळ्यात पहिली ज्यांचा सत्कार झाला अशा सगळ्या विद्यार्थ्यांचं ह्या विद्यालयाच्या हा कौतुक करता त्यांना परवी भेटेल जे हा घोषणा झाली की आता विद्यार्थ्यांचा सत्कार जातो म्हणून थं बशिल्ले कडे हा आता विद्यार्थी येतले एका फाटोफाट म्हणून तर पहिली एनरोल झालेले दहा विद्यार्थी जेव्हा वयर येऊपले वयाची साठी सत्तरी कदाचित क्रॉस केली मागीर लक्षण आले की संस्था किती आदली पन्नास वर्षांचा काळ लहान का आजकाल आज पन्नास वर्स हे मनशाचे जिवितमन जे ऑन एन एव्हरेज फुडली मनीस जगता ती बोनस असता आरोग्यान बरो असलो स्मृतीन बरो असलो तो ती जी जिये ना तरी डिपेंडंट जाता आणि पन्नास वर्ष हे आयच्या हो जो कालखंड असा ह्या संस्थेन दिल्लो आसा गोंय एकोणीसशे एकसष्टात मुक्त झाले आणि चौद्याहत्तरांनी संस्था हांगा स्थापन झाली गेल्यार आमचो आमचं म्हजो जल्मूच जन्मच नाशिल्लो तेन्ना आणि म्हणून अशा वेळाचेर शिक्षण त्यांना भाऊसाहेब बांदोडकरच्या नाव संस्था स्थापन झाली हे सगळे जे एनरोल केले पहिले दहा विद्यार्थी सत्कार सरकार कशे तरेन त्याने एनरोल केला त्या त्यावेळेला हांगा किती परिस्थिती आशिल्ली गोंयची पन्नास साठ वर्सां आधी शिक्षणीक वळाचे फक्त विचारच करतात आम्ही खूप कमी बरं असं गोयचे गॅझेटियर जरी वाचले तरी तातुतल्यानं चित्र स्पष्ट आशिल्ली कि गोयची अवस्था काय म्हणून त्या कारण एके रीतीन पळले जे खूप बदलला शिक्षण इंदिरा गांधींनी एक पहिला शैक्षणिक बदल आमच्या भारतात केला कोठारी कमिशन असं तिथे म्हणले ताची मोख आशिल्ली की शिक्षण गावा गावा गावांनी पावचे जिल्हे मेरीन पावचे किमान त्यावेळेस जिल्ह्या मेरून सुद्धा आम्ही आमक भाग्यवान जाय की भाऊसाहेब बांदोडकरांनी फक्त जिल्ह नी फक्त तालुका नी गावा, गावा शाळा सुरू केल्यो त्या कारण किले विजन आशिले त्या मनशाक ल्हान राज्याची संकल्पना गळी उतरूक नाशिल्ली त्यांना आज खूप ल्हान राज्या उत्तराखंड आणि ही सगळी निर्माण झाली पण लहान राज्य झाले ते सुद्धा पुढे झाले देशांत झाले पण ताच्या पहिली युनियन टेरिटरी म्हणून सुद्धा जो विकास गोयचा तो, तो प्रचंड प्रमाणात विकास झाला आज गोया खयचोय भूगोलीक प्रदेश जर आम्ही शेजारच्या वाठारांनी पळयलो शेजारच्या राज्यांनी पळलो लक्षात येत आम्ही कितले विकसित असा फाटली पस्तीस वर्सां शिक्षण क्षेत्रांत असा देशात सत्तर अंशी गाजलेलो संस्था हवे पत आणि त्या संस्थांनी पळल्या वातावरणच्या फाटभेचे जेव्हा गोय हा पळत विकसित झाले म्हणजे बाबूसाहेब बांदोडकर स्कूल नवीन ना या पी एस कॉलेजीन हा एकतीस बत्तीस वर्सां सर्व्हिस केल्या आणि म्हणून ह्या स्कुलात असतात कौलारू शाळा आशिल्ली पहिली ते लाड हायर सेकंडरीत नाव हो कितले फावटी आयला हंगन पास झा विद्यार्थी कितले म्हज्या इतल्या बॅचींतल्यान पुढे गेले आसात आजूय हांगा व्यासपिठाचेर तिळवे असा रिमा आसा सकयल्ल्यान कितलेशेच जाण वळखतात त्यांची नावं घेवपाक शकता हांव आणि म्हणून हो काळखंड खूप मोठा असा पन्नास वर्सां जोखप पहिले संस्थेन काम पन्नास वर्सांचो हिशेब मांडतात असे सर्वसादारणपणान घडना पन्नास वर्सांचो इतिहास पळयल्ले लोक जिथे असत आणि ताणी संस्था तितल्या डोळसपणान फुडें वरप आणि ती तांकां उदय असत उदेश असत नाव पळयत कशी म्हणजे उदेश उदय हा खूप वर्षांपासून वळखत उदय पी आतलो स्टुडंट आमचो उदेश म्हजो कलीग पी आतलो आणि म्हणून त्यांच्या शिक्षणा प्रती किती निष्ठा असा कमिटमेंट असा डेडिकेशन असा खूपच्या पळलं डाऊन टू अर्थ आशिल्ले लोक हे सगळे त्यांना सत्ता पद हे माथ्याक चढले ना आणि त्यांनी खाय व्यसनात हात तरेन अशा जे विद्यार्थी या संस्थेन घडयले पन्नास वर्सान ताजो लेखा जावपाक जाय कोणाक तरी घा मंडळाचे संपादन मंडळ काढून एक विस्तृत असो इतिहास या संस्थेचो फाटल्या पन्नास बरोवन बोलून जाय तातून आता जसे सगळ्यात एक्रेडिटेशनं जातात त्यांना काय बी टीचरांची ट्रेनिंग नाशिल्ले एकदा जॉईन झालं की आयुष्यभर टीचर एकदा जॉईन झालं की आयुष्यभर हेडमास्तर प्रिन्सिपल आता बशेन खंयची स्पर्धा खधा आता ह्या संस्थेने नवीन कॉलेज बी काढ चितला असे अध्यक्षांनी हांगा उलोवन दाखले खूप आव्हानात्मक स्थिती असा भावना जे करेन गोय पालड बदलता त्या पळले जर लक्षात येतले एक विद्यापीठ गोयंत आशिले गोवा विद्यापीठ असा एक सेंट्रल युनिव्हर्सिटी योपची आशिल्ली ताका गोयकारांनी विरोध केला ती परत धाडली पार्शीकर बाबूच आशिल्ले त्यांना मुख्यमंत्री आता गोय सरकाराच्या मुख्यमंत्र्यान उत्तर गोवा आणि दक्षिण गोवा अशा दोन क्लस्टर युनिव्हर्सिटीची घोषणा केल्या म्हणजे तीन युनिव्हर्सिटी झालो ह्याच्या पहिलीच गोय सरकार काय लाखांनी स्क्वेअर मिटर जमीन एम आय टीक असत पारूल युनिव्हर्सिटीक असत गणपत युनिव्हर्सिटीक असत आणखी कोण कोण असतात भीत ह्या सगळ्यांना दिल्ली असतात संस्था जर हो, गोय राज्याच्या बजेटात इत्य यांचं बजेट असतं अशा विद्यापीठा अशी अशी शैक्षणिक संस्था गोयात येतात आणि म्हणून फुडल्या पाच दहा वर्सांत गोयची शिक्षणीक अवस्था किती जातली खरंच आम्ही भायल्यान विद्यार्थी बी आकर्षित शकतले काय जे बारावीक बसतात ते सतरा अठरा हजार विद्यार्थी त्यांच्या सगळ्यो संस्था सांभाळूक शकतले प्रश्न असा आणि नवीन शिक्षणीक संस्था गोय सुरू करपी सगळ्या ती बाबासाहेब बांदोडकर जायना हा एक शिटकावणी देत की या स्पर्धेन जर तुम्ही देवता असत जाल्यार भुरग्यांक फोडे पयस पडटा केपे पयस पडटा या प्रमाण संस्था सुरू करू करपाचे करत जर अशा तरेचे कोर्सीस हाडात जे अजून पर्यंत कोणीच दिवनात अशा तरेचे वातावरण निर्माण करात कारण जे संस्थांची नावं हांवें घेतल्या ते ज्या पद्धतीचे एम्बियन्स दितले आपल्या विद्यार्थ्यांना ते आतापर्यंत चितूक सुद्दां ना पळोवपाचें सोडून दिया आणि म्हणून सामान्य संस्थांचा तग लागतो ना आता हे सर्वायवल ऑफ द फिटेस्ट असं मंत्र जातो शिक्षण एक स्पर्धा निर्माण जातली ती खरीच हेल्दी अस अनहेल्दी असं अवलंबून सगळ्यांचे कारण आज विद्यार्थ्यां खातीर पैसे खर्च करपाची पालकांची तयारी असते हा धरून तातून आयलो की आमच्या जनरेशनाक जे आमकां मेळू ते आमच्या त्याच्या खातीर हांव लोन सुद्दां तयार असा ही मानसिकता आसा पालकांची पण जे नवे शिक्षणाचे धोरण राष्ट्रीय शिक्षण धोरण घोशीत घोषित आनी आणि ज्यो जो मोखी असतात म्हणजे इंदिरा गांधींच्या त्या पहिल्या शिक्षण आमी आयले कोठारी आनी आणि कांय वर्सांनी चवदा पंदरा वर्सांनी राजीव गांधींच्या काळात एक शिक्षणीक धोरण आले खूप प्रोग्रेसिव्ह धोरण आशिष प्रागतीक आशिल तातून फक्त ॲक्सेस नाशि तातूक सोशल जस्टीस आशिल सगळ्यात रिझर्वेशन तातूत आम्ही तळा तळातल्या मनशा चिड्डिल्ल्या माटिल्या ॲडमिशन मिळचे असं त्याचा हेतू आशिल् आणि गरज आशिली देशात एक आधुनिक डिजिटल युगात प्रवेश करताले अशा वेळेचे शिक्षण पद्धतीची जी राजीव गांधींनी त्या काळात दिली त्याच्या उपरात थोडासो बदल हेवटेन तेवटेन काय फेरफार नरसिंवच्या सरकारन ते ताळात धरून मेळना आणि मागीर चौतीस वर्सांनी राष्ट्रीय शिक्षण धोरण ट्वेंटी ट्वेंटी जे म्हणतात ते आयले चौतीस वर्सांनी देशाची शिक्षण पद्धती धा सोडा पाच सा वर्सांनी बदलपाक जाय तातून मॉडिफिकेशन जाय एडिटींग जाय काळाचे नवीन नवीन विषय तातून योप नवीन विषय आयल्यात पळयात काळाच्या उपोगान ग्लोबल वॉर्मिंग सारखा विषय असा आम्ही कितें आम्हाला किती गोंय बरें थंड आसा म्हणून पावस पडटा वातावरणांत कांय स्थिरता उरली ना पडू नाका तितलो पाऊस पडटा ही ग्लोबल आमच्या दारांत पावली एक विद्या शाखा झाली ती आता इट्स अ ब्रांच ऑफ नॉलेज एक नवीन विषय आलो क्लायमेट चेंज नॅनो टेक्नॉलॉजी आणि आता आर्टिफिशियल इंटेलिजन्स विषय नवीन नवीन आले कोणक खबर असा खंय गावा मेरेन हे विषय पावले खंयच्या शिक्षण क्षेत्रात खंयच्या पावड्याचे हे विषय भुरग्यांक शिकयतात सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल्स सगळा संसार आता ताजेर चालला ह्या सतरा गोल्स आयडेंटीफाय केले युनायटेड नेशन्स आमच्या भुरग्यांक सतरा गोल्स खबर असतात त्याच्या आसा उपाययोजना कितें आम्ही टेक्स्ट संहिता आमच्या आमच्या लोकल भाशांनी निर्माण केल्या कोंकणीन असत मराठीन असत हिंदीन असत स्थानिक भाशांनी हे सगळे विषय जे सांगले एक प्राथमिक पुस्तक तरी तयार झालं काय म्हणून विचार गोश्ट आसा की अख्खे जग ज्याच्या खातीर एकठांय येता ज्याच्या खातीर जी ट्वेंटी आणि बाकीच्यो परिशदो भरतात आणि आम्ही शिक्षण देतात भुरग्यांक किती तफावत असे याच्या सगळ्या भीत म्हणजे पॉलिटिकली वटेन चालल्यात इकॉनॉमिकली दुसऱ्या वटेन चालल्यात आणि शिक्षण मात आमचे तेच परंपरिक घेऊन आम्ही तेच आर्ट सायन्स कॉमर्स तेच फॅकल्टी रेजिमेंटेशन तेच तेच तर रोड एज्युकेशन पाठ करप आणि एक्झामी ओकप आणि पस्तीस पडले पास आणि चौतीस पडलो जर नापास कसले लॉजिक घेऊन बसतात आम्ही एक्झामी आणि म्हणून ही शिक्षण पद्धती बदलतो जे काही ठोस पावला त्याच्या खातीर पडपाची गरज आशिल्ली चौतीस वर्षांनी काय जायना एक नवीन शिक्षण पद्धती देशात आपणायल्या किती असं नवीन शिक्षण पद्धती पहिले म्हणजे फॅकल्टी रेजिमेंटेशन बोलला हे आर्ट सायन्स कॉमर्स आणि म्हणून जर एखाद्या फिजिसच्या विद्यार्थ्याक जो क्लासीन रेझोनन्स शिकता ताका दिसले आपले संगीत शिकपचे तातुतली लय ताल तातुतला सगळं आरोव अवरव आरो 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 ताका शिकपाचो असा जो जो संबंध फिजिसाकडे असा आदल्या व्यवस्थेन काहीच व्यवस्था नाशिल्ली आता तो शकता म्युझिकाचे दोन क्रेडिट्स आरोव अवरोह आरो थंय शिकता आणि कासिनोर शिकता दोघां तुलना करून पळतात किती असं काय म्हणून ही व्यवस्था या शिक्षण पद्दतीन निर्माण केली तर आज गरज आसा ती मल्टीफेसिटेड जावपाची एकाच विषयाचे ज्ञान घेऊन हा फुड वचत राहतो जर तो कोण खाव ना संसारे जग असे झालं की ते मल्टीडिसिप्लिनरी झालं बहुविद्या शाखीय एकाच बरोबर खूप विद्याशाखांचे हो। ज्ञान विद्याशा असं पडतले किमान चार पाच तू मास्टर जातो असे ना तातून पण तुका त्याची खबर असे विद्यार्थ्याक असत ना सायन्सीच्या विद्यार्थ्याक क्रेडिट आणि डेबीट म्हणजे बाबा विचारले तो मान आले आर्ट्साच्या विद्यार्थ्यांना विचारले बाबा ऑफ पोल्युशन सांग ता येतात एक्झामी या ये सगळ्या कॉम्पिटेटीव एक्झामी असे प्रश्न येतात त्यांना तो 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 हजे कारण हे इतके रेजिमेंटेशन झालं ही इतकी चाकोरी पद्धता आमच्या शिक्षणात आली खरी ती जाय आणि म्हणून हे शिक्षण पद्धती मल्टीडिसिप्लिनरी झाली इंटरडिसिप्लिनरी जे सब्जेक्ट आशिल्ले ते भीत आयिल्ले असा इकॉनॉमिक्सचे विद्यार्थी असा शिकपाक जाय ह्या भागाची सोदतलो जाल्यार ताका शेतकाम खबर ताका ह्या भागात इंडस्ट्री खबर ताका ह्या भागातले स्किल्ड लेबर किती आसात ताजे अभ्यास अभ्यास रोजगार आणि कर इंटरडिसिप्लिनरी सब्जेक्ट जालो फक्त इकॉनॉमिक्स म्हणजे आकडेवारी न्ही स्टेटिस्टिक्स न्ही ह्या सगळ्याचो जेन्ना तो अभ्यास करतलो त्यांना पिळे उसगाव भागाची आर्थिक स्थिती बघा आसा ताजेर तो उलोवपाक शकतो दोतर झाला म्हणतो ताका खुबश्या गजालीचे ज्ञान जसतले तो पेशंट जो असा तो खंयच्यान आयला त्याच्या प्रोब्लेम्स आसात ते उदकांतलेच प्रोब्लेम आसात का आणि कसले आसात ताजे डायटरी कंट्रोल ताजो ताजी कामाची शाईल कितें असा तो स्टँडर्ड ऑफ लिव्हिंगातल्या आयल् असा हे सगळे उपरांत तो निदान शकतलो पूण आतां झाला अशें की ज्ञानाचें इतलें स्पेशलायजेशन झालं गरजे भायर जालां खरं म्हणजे व देह असा हा हात वेगळं व उजवा हात वेगळं व दावो हात वेगळं व कान वेगळं अशा तरी जवळपूच शकना हा कांचं दोतर म्हणजे नाकाचे काय खबरूच ना असे जा कशे जातलं या देहाचा अभ्यास असा व सर्वांगीण अभ्यास असा देह सगळे मिळून अवयव चालल्यात म्हणजे आणि म्हणून व हॉलिस्टिक एप्रोच जो व सर्वांग अभ्यास असा तो एनईपी प्रोजेक्ट करतो म्हणून तुमच्या भरग्यां धाडटा असताना एक लक्षात दोला ती धाडलो आणि आपली जबाबदारी सोपली अशा प्रमाण जाऊ आता ता काळच्या वगैरे स्किल्स योपूक स्किल सुद्धा बदलत असतात आज हा एक स्किल घेतली कॉम्प्युटरचे शिकि तरी टॅली ती टॅली हा वापरतो इतले दीस पण आता लक्ष आले की टॅली ही अपडेटेड झाली आता दुसरे किती तरी आयला जे शिकवला सतत मला अपडेट करचं पडतो स्किलिंग रिस्किलिंग अपस्किलिंग हे सतत जाय शिक्षणातल्यान ते जर जायना जाल्यार ते शिक्षण पुस्तकी जातले ते तुमकां एम्प्लॉयमेंट दिवचें ना रोजगार ना आणि ज्ञान मिळचे म्हणून अशा पद्धतीची एक शिक्षण व्यवस्था आता येवपाक घातल्या जातून हे सगळे दोळ्या मुखार दवरिल्लें आसा की विद्यार्थ्यां कौशल्या विद्यार्थी तर झाडां असतात योपक्या झाडार ताका मातयेन खेळपाक येवपाक जाय ताका सगळ्या तरची कामं करून तो वता त्यांना ताका एक तरी स्किल परफेक्ट जाय ते गवणेपण असत मेस्तपण असत एक तरी स्किल घेत पळत महाराष्ट्रात अशी काही स्कुला असतात की जी अशा पद्धतीचे शिक्षण खूप पहिलीपासून दितात आणि विद्यार तो विद्यार्थी असा तो सर्वांगीण उदरगतीत पुढे ताका मंत्र्याचे पाय पडचे पडना नोकरी खाती तो स्वतःच्या पायचे उभं राहतो एक एक प्रोफेशनल अशी आयल्यात की ज्यातून तुझे स्किल चलतं त्या स्किलाचे तू जोडता भरपूर लुक्रेटीव अशा व्यवसाय मार्केटात आले पण स्किल नाशिल्यानंतर आज गोयची कोकणातली भरगी तिका फाटी पडतात जो विषय वजळ चल सीएसआरचा रोल की जे शाळेच्या पाच स सरांच्या शिक्षणातल्या मेळना ते आम्ही कशे उपलब्ध करून देतले विद्यार्थ्यांना ताज्या खातीर पालक असा त्याच्यावर सी एस आर वापरप आणि म्हणून या सगळ्या नव्या बदला आम्ही स्वतः तयार करपाक जाय खात्री असा ज्या तर आणि बाकीचे त्यांचे सगळे मंडळ असा ज्या तर व्यवस्था तिने हंगा केली असा ते सगळे पहिल्या गोमंत गोमंतविद्यालयात जी पन्नास वर्सां काढल्यात ती अशीच काढू ना जो चिमटे घेऊन आयला पळय जाणें आपले बॉसातल्या मोडले पैसे जाणें आपले कमर मोडून काम केलां संस्था खातीर ते इतले सहजतायेन म्हणजे नष्ट संवय आसा त्या सवयीच्या तास्तीचे आणि ते परत जाल्यार संघर्ष उभो करून आणि तुमच्या सगळ्यांच्या सहकार्यान ही फुडली पन्नास वर्षांची वाटचाल परमेश्वर या भागातले सगळ्यो स्थानिक देवता तांकां भरपूर बळगे देऊन आणि तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादान या संस्थेची उत्तरोत्तर उत्तर प्रगती तरेचो आशावाद व्यक्त करता आणि म्हणजे उद्योग विकला सोपे आपण केलेलं मार्गदर्शन आमच्यासाठी खूपच उपयुक्त ठरेल तसंच विद्यार्थ्यांना व पालकांना देखील एक योग्य दिशा मिळेल याबद्दल शंका नाही